सो गाईज, इथं माझा पसारा बघू शकता तुम्ही. हे सगळं असाच राडा असा पडलेला आहे. हो आले. तर अशा प्रकारे हा राडा पडलेला आहे. एवढं सगळं घर आवरायचं. तुम्ही म्हणता ना काय काम आहे, काय काम आहे, तर अशा प्रकारे मला काम असतं. देवपूजा सकाळी झालेली आहे आणि ते एवढे सारे कपडे धुवायचे आहेत. हा बघा अन्वीने कसला राडा घातलेला आहे. हे सगळं आवरावं लागणार आहे. आणि आज तिच्या पप्पाला सुट्टी आहे, तर तो गेला फिरायला आज. आणि बघा आता हे अन्वीला घेऊन मी कसं काम करू मला कळत नाही. मग तो रोज जशी करते ना तसं करायचं. तर काय हालत झाली <laughs> माझी मलाच माहिती आहे. अजून पाणी नाही, पाणी भरायचं आहे अजून, पाणी पाईप पण येणार आहे आज. तर एवढं सगळं काम पडलेलं आहे, कसं एकटीने करायचं बघा आता. आणि हे Anvi एक मधी मधी हे आलं ते आलं, तर गेली बाथरूममध्ये. तर चला आता मी काम करून तुम्हाला भेटते. दिवसभर काय काम असतं, काय काम असतं, तर अशा प्रकारे मला काम असतात. तर आता वाजले 2 बघा. आत्ता आज सुट्टी होती म्हणून उशिरा उठलो, कामं पण उशिराच, रोजचा हाच प्रकार आहे. आले ग. चला मी थोड्या वेळाने भेटते सगळं आवरून बिवरून तुम्हाला. अशा प्रकारे काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण खूप पसारा पडला होता, इथं पण पसारा पडला होता. सगळं कपडे वगैरे धुवून झाले. आणू हाय कर, हाय करती, काय करती? पडशील तिथं पाठीमागं, परवा दिवशी तशीच पडली होती. हां जिंजर. सो बघा अशा प्रकारे काम झालेलं आहे आणि असंच पसारा टाकलेला आहे इथं. फरशी वगैरे सगळं पुसून डन, एकदम सगळं काम वगैरे झालेलं आहे. सो अशा प्रकारे काम तर बघितलं तुम्ही झालेलं आहे. आणि आता डोक्याला तेल वगैरे लावलं, खूप असं डोके हे झालं होतं, आता विचरायचं चांगलं तेल लावून घेतलं. तर अशा प्रकारे सगळं काम झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. तर आता जस्ट काम सगळं सगळं A to Z. 10 वेळा मी तेच बोलते ना, कंटाळा आला असेल तुम्हाला पण. तर तिचे पप्पा तर बाहेर निघून गेले बघा, आम्ही घरात बसायचं. ते म्हणतात ना तो डायलॉग बघा, आज मी एक रील काढली होती, बायकोला खुट्ट्याला बांधून ठेवायचं आणि नवरे मात्र सगळीकडं फिरत राहणार. तर अशी अशी गत झालेली आहे आमची. तर कसं आहे लेकरामुळं सगळ्यांकडं काय म्हणतात, लेकरू आहे, लहान लेकरू आहे, कुठे घेऊन नाही जायचं काही नाही, त्याच्यामुळं घरात बसावं लागतं. कारण गेल्या वेळेस अन्वीला फिरायला घेऊन गेलते तर सगळे म्हणत होते त्याच्यामुळं झालं, त्याच्यामुळं झालं. खरं तर त्याच्यामुळं झालं नव्हतं, तिची इथली जी हिरडी आहे ना ती खूप दुखत होती आणि त्याच्यामुळं तिला ताप वगैरे, आणि कधी जास्त जात नाही ना असं, मग अचानक गेल्यावर तिला जास्त झालं, त्याच्यामुळं ताप वगैरे आला. तर आता काय नाही, ती एकदम ओके आहे.
एकदम ओके आहे ती, काय नाही झालेलं तिला. आता एकदम छान खेळते बिळते. थोडा विकनेस आहे तिला, पण ठीक आहे, होऊन जाईल ठीक. तर मुलींच्या आयुष्यात हेच असतं की घरात बसायचं, गपचूप बसायचं. लेकरांमुळे कधी कामामुळे तर असं एवढा पसारा रोजचा पडलेला असतो. मला तर लई कंटाळा येतो करायचा, पण करणार काय, करावं तर लागतं आपल्याला. तो काय गाणू, चला आता अन्वीला चारायचंय, तिला चारते वगैरे आता आणि तिला झोपवते आणि मी जरा आराम करते, कारण सकाळपासून लई काम काम काम, कधी आराम भेटतो काय माहिती. चला तर आता आराम करते थोडा, तिला चारून मग आराम करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला माझ्या कामाचा हे नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.